नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आता तुम्ही म्हणाल हा एवढा खुश कस काय आणि एवढा आनंदी काय? आनंद या गोष्टीचा मित्रांनो, यूट्यूबवरती एवढे चांगले माणसं भेटलेत ना की बास, तुमच्यासारखे खूप जीव लावणारे भाऊ झाले, ताई झाल्यात, म्हणजे खूपच खूप खूप चांगले मित्र मित्र ताई भाऊ बहीण खूप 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 मस्त असे नाते भेटलेत. तर त्या नात्यातूनच आपल्याला माझ्या एका लाडक्या भावानं एक गिफ्ट पाठवलं आहे. आणि काय गिफ्ट आणि कोणता भाऊ आणि काय पाठवलं आहे हे बघूया. आता आपण याला अनबॉक्सिंग करूया. आता याला काय मी पूर्णपणे दाखवत नाही बरं का, कारण याच्यावरती माझा नंबर वगैरे आहे आणि माझा ॲड्रेस वगैरे आहे. असं पाठी मागून वगैरे दाखवेल बाबा, काय मला पण माहीत नाही. काही अशा प्रायव्हसी पण असतात की आपण यूट्यूबवरती सर्व काही डिटेल वगैरे दाखवू शकत नाही. ओके, तर चला आपण याला आता अनबॉक्सिंग करूया मित्रांनो, आणि यामध्ये काय गिफ्ट आलं आहे मला यूट्यूबच्या माझ्या मित्रांना काय पाठवलं आहे तो बघूया. जरा कसा मी एकटा असल्यामुळं का नाही मला हे पॅकिंग खोलतोय ना ते दाखवता येत नाही आहे. मोबाईल पकडाय कोण नाही आहे. आणि हे पार्सल ना माझ्या गावात आलंच नाही, म्हणजे जिथं पोस्ट ऑफिस आहे ना आमचं तिथं आलं नाही, हे कुरिअरने आलं आहे. तर मला हे घ्यायला यावं लागलं बार्शीला. बार्शी माझा तालुका आहे, तिथं आलेलं हे पार्सल. तर त्याला मी आता अनबॉक्सिंग करतोय. हे काय आहे, जरा चिकट टेप चांगल्या प्रकारे लावलेला असतोय ना फिट असा, ते निघना. याला का नाही एक जण मोबाईल पकडाय असला असता की मग थांबा स्टॉप करूनच खोलून दाखवतो मी. हा, म्हणजे थोडा स्टॉपच करतो व्हिडिओ आणि तुम्हाला दाखवतो नेमकं यामध्ये आलंय काय आणि कोणी पाठवलं हे देखील सांगणार आहे. वा वा वा, thank you दादा, thank you. खूप मस्त असा माईक आपल्याला पाठवलाय त्यांनी, खूप छान आहे, खूप आवडलाय मला तर. आणि याचा आता वापर करून पण व्हिडिओ बनवावाच लागणार मला. ते मला पब्लिकमध्ये खरंच व्हिडिओ बनवताना याचा खूप उपयोग होणार, कारण आवाज वगैरे व्यवस्थित जात नाही आहे ना. तर आता याला मी करेल याचा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवेल पण. आणि हे गिफ्ट मला पाठवलेलं आहे आपल्या विनोद दादाने, विनोद वर्ल्ड हे त्यांच्या चॅनलचं नाव आहे. आणि तुम्ही पण नक्कीच त्यांच्या चॅनलला भेट द्या, जर कोणी दिलेली नसेल तर त्यांनी त्यांच्या चॅनलला भेट द्या, विनोद वर्ल्ड. त्यांचे हिस्टॉरिकल प्लेस जे असतात तिथले व्हिडिओ असतात, म्हणजे ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ असतात त्यांचे, गड किल्ले, जुने मंदिर, खूप काही ज्याचा आपल्याला इतिहास देखील माहीत नसतोय, झिरो माहीत असतोय काय, त्याची माहिती आपल्याला घर बसल्या बसल्या देत असतात आपले लाडके दादा विनोद वर्ल्ड, म्हणजे विनोद दादा. तर प्लीज त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांच्या चॅनलचं नाव आहे Vinod world, world Vinod world, W R O L D असं वर्ल्ड, मला उच्चारच होईना बाबा, वर्ल्ड वर्ल्ड. <laughs> आणि लई काळा तोंड दिसायलाय माझा, गाडीवरती आलो एवढा धुराळान पब्लिकन धुरान थिरण, बापरे नुसता काळा भोर झालोय मी. आणि सध्या उन्हात पण कामं चालू आहेत ना माझे, दिवसा डे नाईट डे नाईट चालूच आहे. तर त्यामुळं का नाही कलर पाक माझा आता काळाभोर झाला आहे आणि इथं उजेड पण बराबर नाही आणि माझ्या मोबाईलची क्वालिटी पण चांगली नाही आहे, त्यामुळं मी तुम्हाला दिसतोय काळा. Thank you विनोद दादा. दादा thank you thank you thank you so much. खूप आवडलं मला हे तुमचं गिफ्ट, खूप छान खूप छान खूप छान. धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत आणि मी या माईकचा वापर वगैरे करून बनवेलच. हा.